यावर्षी आम्ही असं नाटक बसवलंय की सगळ्या सोसायटीमधून आमचाच नंबर येणार आहे. येते मी.
यानंतर छोटी सून, छोटी सून चेतना च्या भूमिकेमध्ये आपल्या समोर येत आहे कुमारी श्रद्धा अपार.
अहो मंडळी, माझी सासू मला काही पण म्हणत राहते, कधी गधुड, कधी मच्छर, कधी हू. येते मी बर का.
आणि नेहा, भांडणं लावणारी नेहा शेजारीन कुमारी वैशाली नरोटे.
मी ना नवीन दोन दिवसांचा शोध लावलाय बर का, एक सासू दिन आणि एक सून दिन. बघाच तर कधी येतोय, मग येते मी.
आणि खास सासूच्या भूमिकेमध्ये सासूच्या भूमिकेमध्ये आपल्या समोर येत आहे कुमारी संजीवनी नरोटे.
का हो मंडळी, माझ्या सुनाच काय नाटक करणार, मी पण नाटक करणार. सासू शंभरी नंबरी, सुनाला नंबरच नाही काय, त्यांना तरी कुठे नंबर द्यायचा का नो?
सुरू होत आहे सासू सुनेचा झिंगाट.
नाटक झालं पाहिजे बरं.
होत ना ग नम्रताताई, लिहिलं ना ग कोणी चेतनाताईंनी. आणि नम्रताताई, सगळ्या सुनांपेक्षा आपलंच नाटक भारी होणार, गॅरंटी, अख्खं शंभर टक्के गॅरंटी आहे.
Thank you thank you. मग कधी आपण तालीम केली तर ना पहिल्यापासून करूया, ठीक आहे? एक दोन तीन.
आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना, सासूलाई आमच्या संसारात सुना. आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना, सासूलाई आमच्या संसारात सुना. राब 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 त्या बिचारा सुना, राब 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 त्या बिचारा सुना. येता जाता सासूलाई पचकन सुना, येता जाता सासूलाई पचकन सुना. आम्ही बाई सुना, सासूलाई आमच्या संसाराला सुना.
संसाराले चुना लावला हो.
नाही नाही, द्या इकडे द्या.
आवाज नाही लावू दे. मला सांग पहिले, काय सासून तुमच्या संसाराले चुना लावला?
नाही नाही, इथं बसा, इथं रेतून बसा, रेतून.
अव जरा तोंड सांभाळून बोलत जाय. नाही बाई, मला कळू दे पहिले, काय सासून तुमच्या संसाराले चुना लावला?
आई तुम्ही अर्धवट.
ऐ
आई कशाला आलात तुम्ही? आई कशाला आलात अर्धवट?
ऐ ऐ.
आई खरंच कशाला आलात तुम्ही? तालीम बघायला गेला होतात ना, कशाला आलात तुम्ही खरंच?
आई तुम्ही आल्याच कशा लवकर? मंदिरात गेले होते ना, कीर्तन होतं ना तिकडे.
अव मी मंदिरात गेले होते, पण माया मांग माया घरात काय तमाशा चालतो हे बघायला आले ना मी.
ओ my माझे ओ काकू, हा काय तमाशा नाही, नाटक आहे नाटक. आम्ही तिघी मिळून बसवलेलं नाटक.
नाटक आहे वय नाटक.
ओ आई, सोसायटीच्या ज्या सुना आहेत ना त्या सगळ्यांनी ग्रुप पाडले, तर आम्ही तिघी मिळून काय केलंय, तिने नाटक लिहिलंय आणि मी ते बसवणार आणि काम करणार आहे.
आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना, सासूला बी आमच्या संसाराला सुना. आम्ही बाई सुना, आम्ही बाई सुना, सासूला बी आमच्या संसाराला
गप्पी लागलो. आ हे नाटक करणार आहे तुम्ही?
हम्म.
घरातले नाटक काय कमी झाले होय? आगाऊ नाटक करायला तुम्हाला.
आई, बाहेरच्या सुनांसमोर असं काय बोलता?
आव तिला पण पाहू द्या ना, माझ्या सुना किती डुक्कर तोंड आहे ते.
आई, कसं बोलता?
काय बोलाय?
आई, हे जागतिक सून दिन आहे ना, म्हणून आम्ही नाटक बसवलंय.
जागतिक सून दिन हे तर कधी ऐकलेच नाही बाई आम्ही. काय असतंय ते?
आता ऐकलं ना, आता सांगलं की चतुन तुम्हाला.
हो, असतो असतो आई.
असतो
असतो ना, म्हणजे असं सून साजरा करीत्या. तुम्हाला माहितीये, आम्ही सगळ्या सुनांनी मिळून स्टॉल पण लावलाय, फोडू स्टॉल.
थोडूस तर
ते फुग्यावरती असे सगळ्या सासवांचे फोटो लावायचे आणि बंदुकीच्या गोळ्यांनी असं टाक टाक उडवायचं आणि ते ग्लासावर पण लावायचे सासवांचे फोटो आणि सगळ्यांकडे असं उडवायचं टाक टाक. खूप मज्जा येणार. आणि तो गेम, तो चमचा सासू, लिंबूवर सासूचा फोटो चिकटवायचा, वाट बघायची कधी पडता कधी पडता. एकदा का लिंबू खाली पडला, सासू खाली पडली, सगळ्या सुनांनी मिळून ते लिंबू असे चिरडायचे.
आई, मी तर वाटच बघून राहिलीये, कधी तुम्ही खाली पडता आणि कधी मी तुम्हाला असं चिरडते.
ए, जा तुझ्या पायाशी मारा तिकडं.
आई.
ओ आई, काय करता? बाहेरच्या सुनासमोर तरी आमचा अपमान नका करू ना. काय म्हणाल त्या?
म्हणून ना तिला काय म्हणती. आणि आय याद राख, डोक्यातला ऊ एवढी आहे, अशी दोन नका चिरडीन बघा.
ओ, आई, मला ऊ म्हणाल्या. मी का ऊ आहे का?
कर ना आता कर.
ऊ.
बघितलंस का? ए लाज वाटू दे काही असे चाळे करायला.
आई, मी का ऊ आहे का?
कर ना आता करू.
ऊ.
लाजा वाटू दे काही असं चाळे करायला. पटले कुठले.
ओ मा माझी ओ काकू, अशी काय करीती?
कशी करी ती मच्छर कुठली.
त्यांनी कसलं भारी नाटक लिहिलंय माहितीये तुला? नाव तर एकदम कमालच आहे बाय. सासू शून्य नंबरी आणि सुना नाही, सून सून शंभर नंबरी आणि सासू शून्य नंबरी.
हे नाटक लिहिलंय बाय.
हा.
आता मी पण नाटक करणार. मी पण माझ्या नाटकाला नाव देणार बाई. सासू शंभरी नंबरी, सुनाला नंबरच नाही काय. त्यांना तरी कुठं जमत या, त्यांना तरी कशाचा नंबर द्यायचा बाय.
आई, तुम्हाला नाटक करायचं ना?
हा.
नाटक करणार तुम्ही?
हिची ऍक्टिंग द्या की मला. हिला तरी कुठं जमत या, प्राण्यासारखं करत बसती या.
आजी!
प्राण्याशिवाय तिला तर काही जमतच नाही बाई.
आई, मला काही येत नाही, मग कशाला सून बनवून आणले? बरं ठीक आहे, तुम्हाला काय, तुम्हाला माझा रोल पाहिजेत ना? बरं ठीक आहे, घ्या घ्या, बसा माझा रोल घ्या.
हा. काय ग मुंगीला हागवण लागतील अशी अक्षर आहेत तुमची. तुम्हीच वाचा.
वाचता ये वाचता ये ना अंगण वाकडं.
काय बोलली ग? कोणाचं डुंगण वाकडं?
अहो आई, अंगण बोलले मी, वाचता येतं का तुम्हाला? चेतू तू वाच आणि आई तुझ्या मांग म्हणतील.
बर ठीक आहे, मस्त आयडिया आहे. आई, तुम्ही माझ्या मागं म्हणा हा? नाव काढू नको त्या खवीच,
त्या
नाव काढू नको त्या कवीच.
नुसता सोफा धरून बसलेली असते म्हशी सारखी.
नुसता सोफा धरून बसलेली असते म्हशी सारखी.
नवरा तिला नवरा तिला सोडून गेला उसात,
तिला सोडून गेला उसात.
तरी बका बका खाते राक्षसा सारखी.
तरी अयो म्हणजे मी राक्षस वय? काही वाटतं बघा तुम्हाला मला असं बोलायचं? तुझी आईच राक्षस
आई, माझ्या आईला राक्षस म्हणाल्या. माझ्या आईला राक्षस आहे का? माझ्या आईला का दोन शिंग आहे का? माझ्या आईला का दोन सुळा आहे का? माझ्या आई कशी मोठ्या मोठ्याने असते का?
हसते अशी. मग मी का अशी हसते राक्षसारखी?
बाई आई, मला खरंच वाटलं राक्षस आले काय?
बाई पण घाबरले ना.
आई, तुम्हाला तर करायची पण गरज नाही, तुम्ही असंच वाटता राक्षस आहे म्हणून.
राक्षस.
ए मच्छर कुठली
आई, मला मच्छर म्हणाल्या.
मच्छरच तू मग. ते जाऊ दे बाई, मला असं नाटक करायचं नाही बाई.
आई, तुम्हाला नाही म्हणत ना आमचं नाटक.
नाही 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 नाही
मग कशाला घुसता बरं आमच्या नाटकात?
आई, तुम्ही ना एकोणतीस फेब्रुवारी नाटक करा मामाजी बरोबर, मामाजी बरोबर. तेव्हा ना कपल डे असतो, तेव्हा तुम्ही मामाजी बरोबर
बाई, मामाजीं बरोबर ते काही आजार येतोय
हो आई, तुम्ही ना तेव्हाच नाटक करा. हो, चार वर्षात ना एकदा एकोणतीस फेब्रुवारी येतो बघा.
Couple day.
हम्म.
बाई. बाई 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 बाई. पण ते नाही ना इथं आजार.
बर त्यात काय एवढं, मी काय करते, मी मामाजींना फोन लावते आणि इकडे बोलून घेते.
हा बोलो बोलो.
आपण मामाजींना बोलवून घेऊया.
हो हो, लावते लावते. हॅलो मामांजी.
हॅलो हॅलो हॅलो, मामाजी नाही मी.
हॅलो मामाजी.
<laughs> अरे मी मकरंद बोलतोय.
मग कोण बोलतोय?
<laughs>
कोण बोलतोय?
मकरंद अनासपुरे. <laughs>
या.
बापरे बया, पहिल्यांदा मक्के ऐकलं, मला वाटलं मामाजी मक्याच्या शेतात गेले काय.
अरे नाही, इकडं मी शूटिंगला आलो होतो, ते माझं पिक्चरचं शूटिंग सुरू आहे ना.
हो का?
बर, काय काय काम होतं, मला फोन केला?
बर मी काय म्हणते, ऐका ना सर, आम्ही ना सुना सुना मिळून एक नाटक बसवलंय.
तर तर तुम्ही याल का मग त्या- त्याच्यात काम करायला?
अच्छा, कोणतं नाटक? <laughs> अरे मला कसं जमेल, मी सध्या पिक्चर करतोय.
ब-
पिक्चरचं नाव आहे माझ्या छापा काटा.
बया, कुठला कुठला करणार?
<laughs> ऐकलं नाही वाटतं बरोबर, छापा काटा.
वा, भारी नाव आहे हो.
वा,
अरे त्याचंच तर प्रमोशन करायला गुंबीला आलेलो आहे. <laughs>
हो का? वा वा, छान आहे.
बर सर, तुम्हाला छापा छापायला शुभेच्छा बर का मग.
अरे छापा छापा ते बॉलिवूड वाल्यांचं असतं, आमचं कशाचं छापा छापा. आमचं फक्त जायचं यात्रेमध्ये पिक्चर दाखवायचे, प्रमोशन करायचं. तुमचा चुकून फोन लागलाय मला. <laughs>
नाही नाही सर, राहू द्या राहू द्या, ठीक आहे मग.
ई, कोणाला फोन लावला ग तू?
काय माहित बाई कोणत्या भरताला फोन लावला.
आता लाव का मामाजींना फोन?
हा, हो लावते लावते. हॅलो मामांजी,
हॅलो हॅलो,
हॅलो मामाजी.
कशी आहे बेटा नमो?
मी बरी आहे मामांजी, तुम्ही बरे आहे ना?
मी काय, मी बराच आहे. ऊस इथं ठरलेला आहे.
मस्त मामाजी मस्त.
ती आपली डास आहे का तिकडे डास?
आ? काय?
ते माझ्या डोक्यातच येत राहते बघ डास.
तुम्हाला बरं कळलं मामाजी आहे इकडं बसेल आहे.
ए, तोंड सांभाळा.
कशाला फोन केलाय बेटा?
तेच सांगते ना मामाजी, ऐका ना, ते काय झालं, आम्ही ना सगळ्या सुना सुना मिळून नाटक करतोय, तर आई म्हणता की मला पण नाटकात काम करायचंय.
अच्छा, तिला नाटक करायचंय म्हणती ती.
हो, आणि त्या म्हणता मामांजीना पण बोलवा इकडे.
त्या गठुड्याला कशाला घेते नाटकात?
आहा,
बया
तेच म्हणत होतो आम्ही पण, कशाला येता.
ते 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 हलन का सोप्यातनं पटकन?
कशाला काढू?
हा ना,
पुढचा ताप झालाय बर का मला इकडं.
बाई बाई,
काय खरं नाही बे आपल्याला सासूचं.
अरे
आणि इकडे या ना माय.
काय का म्हणता, माझे धनी मला खूप जीव लावता.
मला गचुड म्हणलं.
अरे बेटा, यायला वेळच नाही मला.
अहो मामाजी, तुम्ही ना आईसोबत बोलून घ्या एकदा.
गठुडीला फोन दे, गठुडीला.
थांबा, बोला तुम्ही आई सोबत.
हॅलो, अ धनी, तुम्ही येता नाही वय? एक नाटक करूया मस्त मस्त.
ए गठुड्या, तुला म्हटलं ना ठेव फोन, ठेव फोन, ठेव म्हणलं तुला पहिले.
अहो, आपण पण नाटक करू ना. अहो धनी, आपण पण नाटक करू. यांनाच काय जमत, आपण पण करूया. या तुम्ही.
ठेव फोन पहिले, ठेव.
अहो धनी, असं नका करू, तुम्ही नाटक करायला या म्हणलं बरं.
अरे पुरी, जरा दमाना, तिकडे कटल्यावरती माझी एंट्री आहे.
अहो बाई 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 बाई, अहो धनी, माय पण.
द्या, जाऊ द्या. ओ आई, जाऊ द्या, ते मामाजी तसंच करतात. बसा तुम्ही इथं बरं, नका रडू. आपण ना पुढच्या एकोणतीस फेब्रुवारीला करू बरं.
राहू द्या ओ आई, राहू द्या, राहू द्या.
कशाला रडता? जाऊ द्या, तुमच्या धनी तुम्हाला काही जीव लावत नाही.
पुढच्या वर्षी करू मग आता बर का मंडळी, पुढच्या वर्षी पण नाटक करायचंय.
पुढच्या वर्षी या नाटक बघायला, आमचे मामाजी पण येणार आहे.
आमच्या सासू नाटक
Part three.
आमचे मामाजी येणार आहे पुढच्या वर्षी.
ऊस घेऊन आमच्या आईंना.